हळद रुसली आणि कुंकू हसलं याच्या उद्याच्या भागामध्ये दुष्यंत चिखलात पडलेला असतो. तर त्यावेळेस ना तिथे कृष्णा येते. तर ती त्याला म्हणते की ओ गुंगाट पाहुणं, गाडी उचलायची आणि घ्यायची आणि इथनं फुटायचं. तर ती म्हणतो हो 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 मी चालू आहे. तर तो एकमेकांना म्हणतो ए नी, ती पण म्हणतो ए नी. तर दुष्यंत वैतागून येतो, म्हणतो आई मी ह्या गावाशी कनेक्ट होऊ शकत नाही आणि आज माझा वाढदिवस आहे तरी मी चिखलात पडलेलो आहे, मला या गावामध्ये राहायचं नाही. तर त्यावेळेस सुलोचनाबाईंना खूप राग येतो आणि सुलोचनाबाई म्हणतात जावा आमच्या दुष्यंतला आंघोळीसाठी पाणी आणा. तर इकडे कृष्णाच्या घरी सीन दाखवलेला आहे. ती म्हणते की तिला बघायला पाहुणे ती म्हणतात की लग्नानंतर पण मी माझ्या शेतात राबलं तर चालेल, मला कोणी अडवायचं नाही. असं म्हणल्यानंतर ते पाहुणे तिथून निघून जातात आणि दुष्यंतसाठी त्याची आई बिसलरीचे पूर्ण बॉटल्स मागवते आंघोळीला आणि त्यांनी आंघोळ घालते. तर तो म्हणतो की मला इथे राहायचं नाही आणि विहिरीत तर मी अजिबातच आंघोळ करू शकणार नाही. तर हा असा हा प्रोमो आउट झालेला आहे आपल्या नवीन मालिकेचा.